तुळजापूर तालुक्याचे माजी तालुका प्रमुख व माजी जिल्हा परिषद सदस्य राज अहमद पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त देवसिंगा नळगावच्या विकासासाठी धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या फंडातून देवसिंगा नळ येथील पंधरा लाखांच्या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन करून राज अहमद पठाण यांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी धाराशिव जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख मकरंदराजे निंबाळकर, काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धीरज पाटील, सोलापूर जिल्ह्यातील निष्ठावंत शिवसैनिक अतुल भवर, धाराशिव जिल्ह्याच्या महिला आघाडी प्रमुख श्यामल बडणे, तालुका प्रमुख जगन्नाथ गवळी, शहर प्रमुख सुधीर कदम, संतोष पुदाले, उपतालुका प्रमुख सुनील जाधव, सरदार सिंग ठाकूर, कृष्णात मोरे, यशवंत पाटील, अमोल गवळी, अनिल छात्रे, श्याम कनकधर, सोमनाथ मेत्रले, हिरे पप्पू, धुळप्पा रक्षे तसेच महाविकास आघाडीच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मकरंदराजे निंबाळकर, धीरज पाटील, श्यामलताई वडणे, अतुल भवर, जगन्नाथ गवळी, संतोष पुदाले या सर्वांनी आपल्या भाषणातून राज अहमद पठाण यांनी केलेल्या कार्याचे कौतुक करून यापुढील काळात सक्रिय राहण्याचे आवाहन मकरंदराजे निंबाळकर यांनी केले. या सत्कारासाठी देवसिंगा गावातील नागरिक, महिला, मित्रमंडळी तसेच शिवसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निहाल पठाण यांनी केले.
योजना माझ्या काळामध्ये सुरुवात सरकारने घेतली होती आणि या मतदारसंघामध्ये जिल्ह्यात पहिले गाव या साकोली जिल्हा परिषद मध्ये मंजूर झालेले होते. म्हणजे एवढं बारीक लक्ष या ग्रामीण भागातला विकास करण्यासाठी मी प्रयत्न केला आणि प्रयत्नाला सुद्धा यश आलं. साधं राजकारण करत असताना आज आज परिस्थिती बघतोय आपण, आज इथं आहे तर उद्या तिकडे आहे, तिकडे आहे तर परवा तिकडे आहे. आज कुठल्याही पक्षावर कुठल्याही माणसाचा विश्वास राहिलेला नाही. त्याचे कारण सांगतो, त्याचे प्रत्येकाच्या मनामध्ये स्वतःचा स्वार्थ आता निर्माण झालेला आहे. पहिलेसारख्या पक्षाच्या संघटना, पहिले पहिलेसारखे जे पक्षाचे कार्य एकनिष्ठ कार्यकर्ते होते, मी असं म्हणणार नाही की समजेच गद्दार आहेत, परंतु अशा परिस्थितीमध्ये अशी या या देशामध्ये, या जगामध्ये, या तालुक्यामध्ये, या राज्यामध्ये एकमेव अशी संघटना की शिवसेना आहे की जात, धर्म, पंथ कुठलाही भेदभाव न करता सर्व समाजाला घेऊन जाणारी संघटना आहे. मला माहिती आहे आता तुमची आमची आघाडी आहे, आता काय बोलायला हरकत नाही पाटील साहेब. आणि आम्ही सुरुवात केलेली आहे, कारणच सांगतो मी तुम्हाला, या तुळजापूर तालुक्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये भाजपचा नायनाट करायचं आपल्याला बसायचं नाही. कुठल्याही पार्टीला तिकीट मिळू द्या, कुठल्याही माणसाला उमेदवारी मिळू द्या, परंतु या तालुक्यातली भाजप नास्तानाबूत केल्याशिवाय मी तर गप्प बसणार नाही. मी संघ बांधलेला आहे, ते फार छोटा आहे. म्हणून माझ्या सर्व शिवसैनिकांना, सर्व माझ्या माता भगिनींना, प्रत्येक समाजातल्या घटकाला माझी विनंती करतोय की बांधवांनो, काळ वैर्याचे आहे. माझा पक्ष कुठला असेल, माझा धर्म कुठला असेल, मला देणं घेणं नाही. माझ्या जीवनामध्ये माझी कामाची सुरुवात करत असताना या गावामध्ये पन्नास पन्नास टक्के हिंदू समाज आहे, पन्नास टक्के मुस्लिम समाज आहे. या भागामध्ये सत्तर टक्के हिंदू आहे, तीस टक्के मुसलमान आहे. तरी सुद्धा या भागामध्ये शिवसेनेवर मी काम करत असताना सुरुवातीपासून आजपर्यंत शिवसेनेवरती या मतदारसंघामध्ये प्रेमच दिलंय. मी अनेक वेळा भाषणामध्ये सांगितलंय, भाषण करून आता चालणार नाही. म्हणून पाटील साहेब, या ठिकाणी सर्वच माझे मित्र कंपनी प्रत्येक पक्षाशी निगडीत आहे. पण माझ्या जीवनामध्ये असं कधी त्यांना वाटलं नाही की मी जातीनं मुसलमान आहे, ते लिंगायत आहे, ते मराठा आहे, ते हरिजन आहे, ते धनगर आहे, ते अमुक मागासवर्गीय आहे. इथं आलेल्या प्रत्येक सैनिकाला विचारा, त्याची जात मला अजून माहित नाही, फक्त नावानंच मी त्यांना ओळखतो. आणि त्यांना सुद्धा माहित आहे की राज अहमद पठाण जरी जातीनं जर मुसलमान जर वाटत असलं तर रक्ता रक्तामध्ये हिंदुत्ववादी संघटनेला घेऊन पुढे गेलेला आहे. तर जात धर्म पंथ मला कधीच शिकवलेलं नाही. आणि तुम्हाला सांगतो, या तालुक्यामध्ये मी शिवसेनेचं काम सुरू असताना मुस्लिम समाजामध्ये आमच्यामध्ये अनेक वेळा भांडणं झाले, माझ्यावर गोळीबार झाला, तरी शिवसेनेचं काम मी सोड काम करायचं बंद केलं नाही. म्हणून बांधवांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये भाषण करायची आता सध्याची वेळ नाही, परंतु या गावातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक मित्र कंपनी, प्रत्येक माझा शिवसैनिक, प्रत्येक माझी माता भगिनी, ज्या पद्धतीने माझ्या राजकारणाची सुरुवात झाली तेव्हापासून एक स्वतःचा मुलगा, एक स्वतःचा भाऊ, एक एक स्वतःचा एक मैत्री, माझी परिस्थिती नसताना तुम्ही एवढं प्रचंड केले, बत्तीस वर्ष माझ्यावर प्रेम करताय, तुमचे उपकार कधी फेडू एवढीच परमेश्वराकडे मी आठवण करतोय. आणि तुमच्या माझ्या जीवनामध्ये या गावामध्ये या भागामध्ये कुठल्याही माणसावर अन्याय जरी झाला, तो कुठल्याही जाती धर्मातला असला तरी दादा रात्री दोनला जरी फोन केला तर त्या भागामध्ये मी आज बी पोचतोय. कुठल्याही सैनिकाला विचारा, गेले पाच वर्ष मी काम फक्त थांबवलंय, त्याचे कारण अनेक वेगळे आहेत, असं कोण समजून घेऊ नये. हा मतदारसंघ शिवसेनेला मी जिवंत मरेपर्यंत ठेवणारच आहे. मग मला बाकीचा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, बीजेपी असेल, तो विषय वेगळा, परंतु प्रत्येक शिवसैनिकाच्या मनगटावरती आता पंचवीस वर्ष हा मतदारसंघात शिवसेनेचा प्रभाव मी राखण्यामध्ये यश मिळवलंय, हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी करू शकलोय. आणि दादा तुम्हाला एवढं सांगू शकतो की जीवनामध्ये अनेक गोष्टी उलथापालथ घडत असतात, इकडचा सूर्य इकडे मावळतोय, प्रत्येकाला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.